श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, दुसऱ्या महिलेचं मंगळसूत्र घालू नका, अन्यथा होईल मोठं नुकसान. जाणून घ्या. विवाहित महिलांसाठी मंगळसूत्राचे खूप महत्त्व आहे. मंगळसूत्र घातलेली महिला म्हणजे विवाहित मानली जाते. बिना मंगळसूत्र विवाहित महिलेचा शृंगार अपूर्ण मानला जातो. मंगळसूत्राचा संबंध हा भगवान शंकर आणि माता पार्वती पासून मानला गेला आहे. मंगळसूत्रात काळे मोती आणि सोने हे शिव आणि माता पार्वती यांच्या संबंधाचे प्रतीक आहे. सोने यांचा संबंध भगवान विष्णूशी आहे, तर काळे मोती यांचा संबंध श्री शनिदेव यांच्याशी आहे. बघा, मंगळसूत्र हे विवाहित महिलांची निशाणी आहे. मंगळसूत्र जेव्हा विवाहित महिला घालतात तेव्हा त्यांच्या पतीची रक्षा होते. मात्र अनेकदा असे पाहायला मिळते की कधी एखाद्या महिलेचं कुठं येणं जाणं झालं तर त्या दुसऱ्या महिलेचं मंगळसूत्र धारण करतात. मात्र असे कधीच करू नका. असं केल्यास होईल मोठं नुकसान. बघा, कोणत्याही दुसऱ्या महिलेचं मंगळसूत्र धारण करू नका. असं केल्याने पती निर्धन होतो, उत्पन्नाचे सर्व स्रोत बंद होतात आणि अनेक प्रकारचे संकट कोसळते. यामुळे नेहमी स्वतःचेच मंगळसूत्र घाला. इतकेच नव्हे तर आपले मंगळसूत्रही कोणत्याच महिलेला देऊ नका. असे करणे अशुभ असते. काही कारणाने मंगळसूत्र हरवले किंवा इतर काही समस्या असल्यास गळ्यात काळा धागा बांधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.